खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने बघता क्षणी खावीशी वाटणारी shevgyachya shenganchi bhaji बघणार आहोत. चला पटकन करूया सुरुवात. सुरुवातीला शेवग्याच्या शेंगा बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा शेंगा घेतलेल्या आहे पाव किलो प्रमाणामध्ये. घेताना खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाडसर अशा प्रकारच्या घ्यायच्या नाही, मध्यम स्वरूपाच्या घ्यायच्या आहे, जेणेकरून खाताना अगदी मस्त अशा गाभेदार लागतील. आपल्याला आता ह्या पद्धतीने दीड ते दोन इंच प्रमाणामध्ये शेंगा आपल्याला अशा कापून घ्यायच्या आहे आणि हलकेसे वरची साल काढून घ्यायची आहे. खूप जास्त साल देखील काढायची नाही, कारण बऱ्याचशा प्रमाणामध्ये सालीमध्ये सुद्धा गुणधर्म असतात. शेवग्याच्या शेंगामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये calcium, iron, vitamin C, antioxidant असतात, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी डॉक्टरसुद्धा रिकमेंड करतात. तर सुरुवातीला इथे पूर्णपणे ह्याच पद्धतीचे आपल्याला शेवग्याच्या शेंगा कापून घ्यायच्या आहे. हो होता होईल कमीत कमी आपल्याला वरची साल देखील काढून घ्यायची आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये सीजनल अशी ही फळभाजी असल्यामुळे अतिशय शरीराला ऊर्जा देणारी आहे, त्यामुळं नक्की आवर्जून करून बघा. ह्या पद्धतीचे आपण आपण आता साल काढून घेतलेले आहे. तर अगोदर आपण पाणी घेतलेलं होतं, ह्या पाण्यामध्ये पूर्णपणे आपल्याला आपण ज्या काही शेंगा घेतलेल्या होत्या त्या पूर्णपणे यामध्ये टाकून घेणार आहोत आणि जरा वेळ आपण आता साईडला ठेवणार आहोत. एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी सुरुवातीला इथे दीड ते दोन वाट्या किंवा एक ते दीड ग्लास इतकं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि आपल्याला चांगल्यापैकी व्यवस्थितपणे शिजून घ्यायच्या आहे. आता सत्तर ते ऐंशी टक्के अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. चांगल्यापैकी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त अशी चव देखील येते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर. अर्धवट झाकण ठेवून घेणार आहोत. त्यानंतर सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. आता इथे सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा शिजवण्यासाठी जवळपास मला मध्यम आचेवर तीन ते चार मिनटं इथे लागलेले आहे. मस्त अशा शेंगा शिजलेल्या आहे. अशा शेंगा शिजवून घेतल्या मिठामध्ये आणि हळदीमध्ये की त्याची चव देखील दुप्पट होते. तर तुम्ही पाहू शकतात ह्या पद्धतीच्या इथे मी सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा शिजवून घेतलेल्या आहे. खूप जास्त शिजवायच्या नाही, जास्त शिजवल्या की मी भाजी करताना उकळल्यानंतर त्याचा गाळासुद्धा होतो भाजीमध्ये. आता आपण एका तव्यावर अर्धी वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलं. हवं असल्यास तुम्ही याचे काप देखील करून घेऊ शकतात. अगदी आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. सेम तव्यावर अगदी अर्धा ते एक चमचा तेल मी टाकून घेतलं.
मध्यम आकाराचे छोटे इथे मी कांदे दोन उभे काप करून घेतलेले आहे. आपल्याला आता सतत हलवत मस्त असे सोनेरी रंग येईपर्यंत कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे. अगदी हे वाटण तयार करून तुम्ही भाजी बनवली तर नेहमीच ह्याच पद्धतीने तुम्ही भाजी बनवून खाल, माझी गॅरंटी आहे. आवर्जून करून बघा ह्या पद्धतीने. तर आपल्याला आता सतत हलवत मध्यम आचेवर अगदी सोनेरी रंग येईपर्यंत मी किंवा खरपूस रंग येईपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आपल्याला आता पुन्हा एकदा सेम तव्यावर अगदी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचं मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्णपणे चांगल्यापैकी भाजून घ्यायचं आहे हे सुद्धा सर्व साहित्य. एक चमचा इथे मी खसखस आणि एक चमचा पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतलेले आहे. ते सुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. आता पूर्णपणे गॅस मी इथे बंद केलेला आहे, कारण खूप जास्त आपल्याला करपून देखील द्यायचं नाही. या पद्धतीने तुम्ही खसखस आणि तीळ वापरली तर अगदी मस्त अशी भाजी भाजी जी आहे ती चवीला सुंदर होते. मूठभर इथे मी कोथिंबीर घेतली, अर्धी कोथिंबीर घेतली, बाकीच्या काड्या घेतलेल्या आहे. आपण बऱ्याचदा काड्यांचा वापर न करता कोथिंबीर वापरतो. या पद्धतीच्या काड्या वापरल्या तर चव देखील लागते व अगदी पौष्टिक अशी ही भाजी तयार देखील होते. आता आपण सुरुवातीला सुकं खोबरं जे किसून आणि भाजून घेतलेलं होतं ते पूर्णपणे यामध्ये टाकून घेतलं. त्याचबरोबर लसूण, खसखस, पांढरे तीळ आणि आपण जे काही साहित्य अगोदर भाजून घेतलेलं होतं ते यामध्ये मी टाकून त्यानंतर मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. सुरुवातीला कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता मी मिक्सरला काढून घेतलं. त्यानंतर उरलेलं जे काही आपण साहित्य भाजून घेतलेलं होतं, कांदा आणि कोथिंबीर, ते सुद्धा आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि फ-, अगदी फाईन असं आपल्याला पूर्णपणे पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता मी पूर्णपणे इथे अगदी बारीक आणि अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे सर्व साहित्याची. तुम्ही इथे पाहू शकता. आणि ह्या पद्धतीचं अगदी ऑथेंटिक असं मी वाटण बनवून घेतलेलं आहे. अगोदरच मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती. मोठे तीन ते चार चमचे मी इथे तेल टाकून घेतलं. तेल चांगल्यापैकी गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी मी यामध्ये टाकून घेतली.
अगदी पाव चमचा इथे मी हिंग पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आपण अगोदर अगदी ऑथेंटिक, अगदी पारंपरिक पद्धतीचं जे काही वाटण टाकून घेतलेलं करून घेतलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला आता जोपर्यंत हे पूर्णपणे वाटण तेल सुटत नाही किंवा यामधलं जे काही तेल आहे ते रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे मंद आचेवर. आता इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनटं जवळपास पूर्ण झालेले आहे आणि चांगल्यापैकी तेल यामधलं जे काही तेल आहे ते रिलीज झालेलं आहे. एक मध्यम आकाराचा मी टोमॅटो यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्हाला टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी चालेल. एक चमचा यामध्ये मी धना पावडर टाकून घेतली. घरगुती काळा मसाला आहे माझा, तो इथे मी दोन चमचे टाकून घेतलेला आहे. एक चमचा लाल तिखट पावडर आणि थोडंसं मीठ मी यामध्ये टाकून घेतलं. अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. अशी फोडणीमध्ये कोथिंबीर मीठ टाकली की अगदी अप्रतिम अशी चव येते. आता तुमच्याकडे घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसाला किंवा मग कांदा लसूण मसाला, तुम्ही तुमच्याकडे जो तुम्ही काळा मसाला वापरतात रोजच्या वापरातला तो टाकला तरी चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेतलं. बऱ्याचशा प्रमाणामध्ये मसाला लागलेला होता त्यामुळं मी त्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं आहे अर्धी वाटी व ते या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेलं आहे. यावर मी थोडंसं झाकण ठेवून घेतलेलं होतं जवळपास दोन ते तीन मिनटं. आता यामध्ये चांगल्यापैकी तेल रिलीज झालेलं आहे. अगोदर आपण ज्या काही शेंगा शिजून घेतलेल्या होत्या सत्तर ते ऐंशी टक्के त्या पूर्णपणे यामध्ये आपल्याला टाकायच्या. सुरुवातीला इथे मी महत्त्वाची टीप सांगणार आहे. शेंगा शिजवताना सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायच्या. अगोदर आपण खूप जास्त शिजवल्या की आपण आता भाजीमध्ये सुद्धा शिजवून घेणार आहोत, त्यामुळं गाळा देखील होत नाही. आता चांगल्यापैकी मिक्स करून घेणार आहोत. आता कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करून घेऊ शकता. तिथे अर्धवट झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनटं. चांगल्यापैकी उकळी आलेली आहे मंद आचेवर. त्यानंतर खूप सारी स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली कोथिंबीर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. अगदी मस्त असा तवंग आलेला आहे. अगदी बघता क्षणी खावीशी वाटणारी पौष्टिक अशी shevgyachya shenganchi amti किंवा भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी मस्त अशी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी तुम्ही चुरून देखील खाऊ शकतात. आणि आता इथे अगदी ग्रेव्हीसुद्धा दाटसर अशी तयार झालेली आहे. चला तर मग सर्व करूयात. मस्त असा आजचा बेत तयार झालेला आहे. झणझणीत आणि चमचमीत अगदी सुगंधाने खावीशी वाटणारी shevgyachya shengachi bhaji तयार झालेली आहे. त्यासोबत सलाद, अगदी मस्त असा भात मी तयार करून घेतलेला आहे. सोबतच बाजरीची भाकरीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे रेसिपी बघितलेली आहे. कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.